नमस्कार मित्रांनो, आज आम्ही जगदंबा हॉटेल आहे जे आपलं श्रीगोंद्यात कोर्टासमोर, त्याच्यासमोर आम्ही बिर्याणीचा बेत आखलेला आहे एक काजलच्या बड्डेच्या निमित्ताने. तसेच सगळं नियोजन दोन आचार्य एकत्र आलेले आहेत. एक आम्ही ज्याला लाड आणि बंटी म्हणतो आणि दुसरे रवी भाऊ. सगळ्यांची प्रोसेस त्यामुळे फास्ट होईल एकदम. हे आमची मसाल्याची प्रोसेस चालू झालेली आहे एकत्र करून. हे असे छोटे मसाल्याचे पॅकेटवरून समजू नका, कारण की ही आमची प्रायव्हेट गोष्ट आहे. बड्डेचं नियोजन चाललंय त्यामुळं लोकांचं नियोजन आहे. हे कांदे त्यासाठी चिरून घेत आहेत.
लय तिखट आहे पण डोळ्यात पाणी आलंय.
घरचं असन.
घरचा कांदा.
ते म्हणले रडायला येत नाही, पण ते आज रडविलं म्हणायचं.
कांदा.
हा.
कांदा लय झालं ह्यो.
झाले ना, म्हणजे कांद्यानं रडविलं म्हणायचं.
हा, रविवार.
कधी बायको रडवलंय पण कांदे रडवलंय.
ते एक जुना व्हिडिओ होता, हेल्मेट घालून कांदा कापायचा.
हा, फ्रेंड आहे का आपण?
<laughs> बड्डे गर्ल आलेले आहेत. हा, मॅडम, तुमच्या हस्ते त्याचं स्वागत केलं जाईल. तुम्ही बरेचसे सगळेसे लांबून कांदा कापायचं नियोजन चालू आहे. कसं वाटतंय तुमच्या बर्थडेसाठी भरपूर तुमचे फ्रेंड्स चाललेले आहेत.
मग पाहिलं आज हे नियोजन कसं चाललंय?
कसं?
हो, कसं कापताय बघू.
हा हो, थांबा थांबा, ती राहिलं.
कटिंग बघू दे मग.
याला म्हणतात हात.
मोकळा झाला पाहिजे.
वाव.
हा, परत एकदा दाखवा. हा, मी येतो. बंटी मागे सर थोडस.
मला तर अशी कटिंग येत नाही करता.
बघा खाली बघाय सुद्धा जास्त गरज नाही पडत. एकदा दुसरीकडे बघून एक येतं, हात चालू आहे खाली.
होय, मला तर अशी कटिंग करता नाही येत.
हा, नाही येत.
नाही येत.
मग अनुभव कोणाचा जास्त आहे? अनुभव कशाला म्हणतात?
मला यांच्याबद्दल पण म्हणता येईल बरं का तसं.
काय?
जेवढं वय नाही तेवढा अनुभव आहे.
हा हा, बंट्याबद्दल ना?
कुठं वय आहे त्यांचं पण जास्त.
नाही नाही नाही, ते आपल्याला सिनियर आहे काही गोष्टींना.
हा, एवढं पातळ नाही ठेवायचं.
मग
मागं सर ना, लाईट ही काय कमी पडते.
एवढं पत्तर पाहिजे ना थोडं.
बरं आता त्यासाठी अयो काय होतंय, रड
पटकन पटकन नाही होत.
डोळ्याला पडलं मी चालले बाहेर.
आलं. यामध्ये मी फक्त बघायची भूमिका करू शकतो. मला व्हिडिओ म्हणजे मला ऍक्च्युली मी कधी कांद्याला याला हात लावलेला नाही जास्त. तेव्हा त्यांचा हात बोर बघत आहेत, खाली कापतात. कांदा कापून झालाय. तुम्हाला एक अंदाज कांद्यावरून अंदाज आला किती जणांचं नियोजन आहे येऊ शकतं का असं? कांद्यावरून अंदाज येतो, हे कांदे दिले तेवढं. हा, किती बारीक केलाय काजल.
काय?
काय काय सगळं हॉटेल आवरून घेतलं तरी तो काय चाललंय. तो तिथंच बस, लांब तुटाकच बरी येतो. जगदंब आता डिस्प्ले लावलाय, रात्रीच टाइम झालेला आहे. हे सगळा अंधार, सगळे चिडूचूप माणसं आहेत. पण रोटकर बंधू जे आमचे बंटी आहेत, त्यांच्या हॉटेलला आम्ही बिर्याणी बनवतोय, जे जगदंबा हॉटेल आहे. हे काजलच्या नियोजनासाठी बघा त्यांचे कसले सिक्रेट गप्पा चालले.
होय काजल, सगळं तू कापून द्यायला पाहिजे, तू करून द्यायला पाहिजे, तेव्हा खाऊ वाटन का?
आज मला पोळा आहे, आज तरी खायला घाला मला.
असं होय, त्यांचं नियोजन तगडं आहे.
चांगलं चांगलंय, करा खा.
हा. करा खा, पोटाला जीवाला खा.
ओके.
आजच्या दिवस सगळं माफ आहे. परत म्हणते ना काजल आम्ही पार्टी दिलेली नाही, आम्हाला नाही आली, मग काय करायचं?
समाजाची नव्हती हुकवाय पाहिजे.
मग आता जायचं घरी बोलवायला का? फोन केलता तू?
मी नाही केला.
सागर बिऊ काय नव्हतं पाहिजे.
तो नाही.
हा हा.
ते दही राहिले.
मग आपल्याला जायचं आणायला, कुठून आणावं लागेल?
दही आहे, आणायचं का?
घरी आहे का?
कुठून?
इथं आपल्या रूमवर आहे.
आमचा.
मग आणायला सांगू ना आपण.
हा
सांगा अश्विनीला.
फोन करून सांगायचं तू.
माझी ध्यानात नाही काय.
मी फोन कुठं ठेवला?
मी म्हणलं ना तमालपत्र अमकं तमकं काहीच माहीत नाही मला. हो का? कोथिंबीर, पुदिना, टोमॅटो, एक आलंय.
तो एक कांदा घ्या करून.
कोथिंबीर आणायची का?
हा.
कोथिंबीर आहे, कोथिंबीर आणली आम्ही.
सगळं
म्हणते भांड काय गुतवायचे, एकच लागत आहे.
एक चिकन शिजवायला, मसाला रेडी करायला, ग्रेव्ही आणि परत तांदूळ शिजवायला.
हा. हा. काय करा, कशासाठी?
तांदूळ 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 बॉईल करायला लागत नाही का?
स्टीम करायला का?
स्टीम करून घ्यायचं तांदूळ.
ते साऊथवाल्यासारखा झाला पाहिजे, वरची वर असा तरंगला पाहिजे भारी.
भाऊ
हा, होतंय होतंय.
तसंच असतं मग ते.
तसलंच हा त्योच.
टोमॅटो द्या ना भाऊ खायला.
ते
हे लगेच सुरू खाय चालू झालं की लगेच खायला मागायचं, कसं वाटतं ती?
तसला नाही, चिरून.
हा, आणि त्यात चव उतरली नसते टोमॅटोची त्या
कशात?
बिर्याणी.
बिर्याणीत.
अहो किती मग टाकतो की.
हा.
किती टोमॅटो येतो?
आम्ही तेल कोणतं वापरतोय? पाम बिम तसलं वापरत नाही मी.
मग सनी सनी सोयाबीन आहे का कोणतं आहे?
तरी जेमिनी नाही आणलं.
सनी सोयाबीन आहे.
सोयाबीन.
हा, बघून काय ते असं वाटतं कस्टमर म्हणून आले, इतकं त्यांचं हे दर्जा.
वाटत नाही ना त्यांच्याकडे पाहून. आपल्या भाऊंकडे पाहून कसं वाटतं? स्टंट.
स्टंट आमच्या वजनाकडे बघू नका.
स्टंट.
स्टंट काजल, सगळं क्रेडिट तुमच्या दोघांचं आहे.
अरे आमची मॅचिंग झाली.
म्या कोणाची आत्ताच बरं का काटे उभा केलंय, वजन किती वाढलं होतं माझं.
तिघांची मॅचिंग झाली आमची.
चौघांची बी. मी काय तुमच्यात लय वेगळा नाही दिसत.
या एकदम.
हा.
बिर्याणी बनणार आहे.
हे कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा कापून झालेला आहे.
आणि
आता सगळं मसाले पण इथं एकत्र करून झालेले आहेत. आता यामध्ये एकात राईस स्टीम होईल आणि एकात चिकन उकडलं जाईल, असं मला तरी वाटतं या दोघांच्या सांगण्यावरून.
काय?
काय ते अद्रक पण कापून झालं थोडंसं. पेस्ट असती पण आम्ही एकदम रेडीमेड असं एकदम ओरिजिनल ब्रँड तयार करायचं आम्हाला. तमालपत्र, खडा मसाला टाकलेला आहे.
खडा मसाला म्हणा.
हे आता गरम करून घ्यायचंय.
दालचिनी,
दालचिनी टाकतोय हे का लवंग, बापरे सगळं टाकलंय.
लवंग, विलायची, शहाजिरे.
ती तडतड उड्या आणायला लागले आता. काय झालं, डुकू नको इथं, लांबून बघायचं असतं ती.
एवढं
हो,
मला येत.
आता काय तुम्ही फोडणी मारणार आहे का?
काय येतं तुला?
आता याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे.
डायरेक्ट मारणार बिर्याणी.
नाही नाही, हे आधी मारायला लागतं ना.
वाव, त्याने बघ ना धडून असं उचलून टाकलाय.
हो, अजून
काय शायनिंग नाही करायची.
बोला की. हा, बरं आहे आता.
ए, हे फुले काय असं?
डबा आहे.
कांदा परतून घ्यायचं काम चाललंय एकीकडचं. काय बारीक करता येईल?
अद्रक लसूण.
अद्रक लसूण बारीक केली आम्ही एकदम.
ते डॉक्टर घरी येणार डबा न्यायला म्हणा.
किती लागतंय हे?
हे आता गरम लाल भडक कांदा करून घेतलाय आम्ही. तो काय म्हणा
बाबा बस का?
मम्मीला मागाशी म्हणलं
दही.
बघू, चांगलं दही, घरचं दही काय आपलं हे?
होतं ना.
मग
डबा आहे म्हणून.
कुठून आलं?
आमच्या माहेर.
गोगरवून आलं काय? बापरे.
तूप दही.
हा, तूप पण आलंय का?
तूप दही मग.
कोणच्या गाईचं? गावरान तलची?
गावरानी, अर्धी गावरानी. मी दूध घेऊन आले.
हो, तुम्ही ना दिसला, दिसू द्या ना चेहरा एकदा. हो काय, रात्रीचं काजलला एवढं रात्री सुद्धा दूध पोहोच करते रोज. किती बऱ्याच जागा जावं लागतं ना. बघा यांचा प्रवास किती. एक एक कस्टमरला असं फोन करून सांगावं लागतं मी आलोय.
नाही नाही, तुम्हाला सांगावं लागतं.
आम्हाला सांगावं लागतं का?
सगळ्यांच्या पिशव्या असतात वरून.
हा, ते वर लटकेले त्यात ठेवायचं ना. बरोबर आहे. मग हीच पहिले माणूस आहे ना.
आम्हाला सोडायला लागल तिथून पिशवी.
अरे तुझी हवा आहे ते बंटी, एकदम फ्रेश असा वातावरणात लाल कांदा झालेला आहे एकदम. आता ओढतोय रे माझ्या. पण टोमॅटोने काही म्हण चवच येते ना, सॉसला असते तशी.
मग
हा, टोमॅटो शिवाय काय मजा नाही खाण्यात.
ये तुला
आणि लोक इग्नोर टोमॅटोलाच करतात काही काही लोक, पण टोमॅटो खाल्ल्यावर भारी वाटतं एकदम
काय मोठ्या हॉटेलला ग्रेव्ही कशाची असते?
टोमॅटो.
कांदा टोमॅटो ग्रेव्ही असते.
हा हा,
कांदा टोमॅटोची ग्रेव्ही असते. सगळ्या भाज्याला एकच ग्रेव्ही वापरते.
कांद्यामध्ये सगळ्यात चिकन उकडायला टाकायचं ना, काय करायचं?
हा.
हे उकडायला टाकायचं आता सगळं. हे फ्रेश असं धुवून घेतलेलं आहे. धुतलेलं असतं का रे?
हा मग.
धुवून घेतलंय. बघा, मी कधी रेसिपी वेळ आली तर मी ज्यावेळेस बनवायला शिकल त्यावेळेस अनुभव घेईन सगळे. मी कमीत कमी नाही का, लोक असं जिमला गेल्यानंतर उकड खातात बंटी.
मसाला.
मसाला मसाला टाकून घेतला त्यांनी सगळा एक अंदाज घेऊन मिक्स केलेले मसाले आहेत सगळे, ते पुढे आता ठेवून दिले त्यांनी सगळ्या. तर असं काय कधी बनवू वाटलं, जिमचे लोक खातात. मी शक्यतो नॉनव्हेज टाळलेलं आहे. ही रेअर केस आता काजलच्या बड्डेच्या निमित्ताने सगळ्यांना पार्टी हवी होती, म्हणून मी आता पार्टीच्या नियोजनाखातीर हे सगळं चाललेलं आहे. हे बघा सगळं मसाल्यात तयार झालंय.
माझी पण वैयक्तिक कधीतरी असे मी माझ्या हाताने काहीतरी बनवून दिलंय. मॅगी चहा सोडून मला वैयक्तिक काही येणार नाही काही काही. ती पण चहाची पावडर कोणती आणली होती ते मी टाकू शकतो. मी असं दुसरं काही ट्राय केलेलं नाही कधी. काय टाकली? मीठ टाकलं. ही सगळं ग्रेव्ही अशी माझ्या हाताने मी थोडे हा हे माझा हात आहे, हे ती फिरत आहे रे, हे असं हलून झालं थोडंसं. हे आता दही टाकलं त्याने. दही लगेच टाकून घ्यायचं. दही काय कशामुळे दही टाकलं जातं?
टाका लागतं बिर्याणी.
टाकावंच लागतं का? एकदम छान वाटतं दह्यामुळे. आता हे असं त्याचं म्हणणं आहे, मी फक्त प्रोसेस दाखवते काय काय केली. त्यांनी दही टाकलं आणि थोडा कलर पण टाकायचा आपल्याला थोडं शेवट शेवट.
लगेच नाही टाकायचं.
तुला शेवट भात
हे काय टाकलं?
पेस्ट.
ही पेस्ट टाकली. कशीलेत ह्यांनी कांदा कापून झाला. हिथं काय आज म्हण बैल पोळा आहे माझा.
अजून खरं श्रीगोंदा बैल पोळा असणार, बैल पोळा असणार श्रीगोंद्याचा.
भाद्रपद हा
हा.
उद्या परवा.
परवा.
पोळा आहे काय?
परवा पोळा आहे तुमचा.
मग आमच्याकडे पोळ्याला पोळ्या असतात.
आपले असतात ते आपल्याला झाला पोळा, आपला झाला,
नाही, आपला श्रावणी, डोंगराच्या पलीकडे श्रावणी.
आमचा श्रावणी असतो, यांचा भाद्रपदी असतो.
आपला झाला,
हा मग मॅडम
आमचा श्रावणी पोळा आहे.
ती तिकडं मिरजगावची ना, ते टाकली
तेच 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 मिरजगावच बोलते ती. मिरजगावच्या डोंगरात बोसा खिंड वलांडली इकडं, मग लगेच इकडला भाद्रपद पोळा आणि खरा श्रावणीच पोळा कन्सिडर करा.
हा, भादरपद पोळा. हा, उद्या बाजार आहे पोळ्याचा.
हा आता ह्याला रंगवायचा आहे, कलर द्यायचा आहे, हिंगुळ आणायचा आहे,
अजून काय ती काय मुसक्या.
मुसक्या बांधायच्या, त्याला गावात फिरवायचा.
ते गावात लेकराला कसं म्हणता, तुम्हाला दोघांना बांधू आपण, थांबा.
रणजित अरे गंमत करतोय त्याची. बैल पोळा माहिती का?
त्याला काय,
बैल पोळा, बैलाला काय म्हणतात हिंदीत?
बेल बेल बेल
बैल, शेंगवाला बैल. हाँ, उसका प्रोग्राम रहता है, त्योहार रहता है, तो उसको लिए उसको
त्योहार का त्योहार त्योहार त्योहार. हा, बैल पोळा बोलतो.
तुम्ही ती रेड बुल प्यायलात का? Red bull.
हा
मग ते बैलाला काय म्हणतात?
बुल बुल बुल
त्याला रेड बुलच म्हणतात. हा हा
मग मी तेच म्हणते,
मग इंग्लिश मध्ये बुल म्हणते,
त्या
त्याच्यावर बैल असतो का?
हिंदीत काय?
हा हा ते बुल म्हणतात का? अच्छा अच्छा. हा
अभी समझ में आया तुझको.
उसको
तूने रणजित, तुला कहावत नाही सुनी, आ बैल मार मुझे? नहीं सुनी?
सुनी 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 सुनी.
नहीं नहीं नहीं
ऐक ना रणजित, उसको सजाते हैं और मंदिर के कौन सा मंदिर असतं? भैरवनाथाचं मंदिर राहतं ना?
नहीं नहीं, मारते नहीं.
मग मारुतीचे मंदिर असं आहे, राउंड लगाते हैं.
ओ हनुमान जी का मंदिर रहता है ना, उसको फेरा मार के लाते हैं, उसको
हाँ, तुम्हारे यहाँ बड़ा त्योहार कौन सा होता है तुम्हारे यहाँ?
दीपावली.
और न दुर्गा, दुर्गा मंदिर का, जैसे कि हमारे यहाँ गणपति होता है उधर.
तुम्हारे सबसे बड़ा होली होता है. उनके साइड होली
हमारे उधर सात बैठते हैं.
हाँ सात
साथ बैठे नहीं बोल, फिर तुम्हारे सबसे बड़ा त्योहार होली रहता है.
होली रहता है.
होली होली, हाँ होली,
हाँ, बैसाखी,
भाऊ म्हणतो नाही.
बैसाखी बोलतात का?
होली आणि बैसाखी.
हाँ, तो सिक्रेट काय ऐसा?
सिक्रेट आम्ही तुम्हाला कसं काय सांगू शकतो लाईव्ह?
आम्ही लाईव्ह सांगू.
आम्ही लाईव्ह नाही सांगू.
रंग खेलते हैं ना हम अपने.
रंग खेलते उसको रंग पंचमी बोलते हैं यहाँ पे, आप होली बोलते हैं. थोडा मसाला, मीठ आहे नी?
हा, मीठ.
हे भातासाठी मीठ अशी घेतलंय. आता ते उकडायला ठेवायचं ना?
उकळायला, उकळायला नाही, उकळायला.
उकळायला, हा उकळायला. रणजित देखो ये बिर्याणी वो ये बंटी, ह्याचं म्हणणं काय, उसे वस्ताद बनना है.
काय?
हाँ, वस्ताद बनेगा वो चाय में वड़ा पाव चाय और ट्रेन में बेचेगा, ऐसा बोलता है.
वस्ताद बनेंगे.
लेकिन वो अभी बोला मैं होटल खोलेगा.
इतना.
इतना बड़ा है. काय द्यायचं त्याला? तयार झालेली आणि स्टीम दाखव एकदा, उघड ना थोडंसं.
मला उकळलंच नाही पाणी.
हा, पाणी आम्ही उकळायला टाकलेलं आहे इथं.
आणि उकळलं.
हे आता आमचं तयार होत आलेलं आहे. हे असं पीस खायला आवडते ना?
कसं दिसतंय बघ ना.
एकदम असं.
वा.
तुम्ही असली की सगळं संपूर्ण टाकायचे का?
त्यांना घ्यायचं मग.
काजल, काय भारी झालंय ती.
काय?
रणजित, हो गया.
ए, व्हेज काढून ठेवा आम्हाला.
हे बघा ना, टेस्ट करू.
काय? राईस.
का नाही तसं करतायत?
राईस.
बापरे, किती किलो तांदूळ आहे हे?
1.5 किलो. कलर.
एवढाच कलर सगळ्याच्या मध्ये पसरतो का?
हा, खाली पिवळा कलर होता ना मसाल्याचा.
किती वेळ झाकायचं याला आता?
15-20 मिनिट.
हे स्टीमचं वेगळंच आहे का सगळे?
काय नाही, कारण तो तवा लावलाय.
पण ते असं हे झाल्यासारखंच होतंय ना, आपण चुलीवर कसं हरावर ठेवल्यासारखंच झालंय ना ते.
काय? हा, कारण लागत नाही तवा असले.
हा.
बिर्याणी रेडी झालेली. यावरती फक्त थोडंसं तूप टाकायचंय. कलर फिलर सगळं टाकून रेडी झालेलं आहे. हे बघा, ते सगळं तूप उतरून जाईल 5 मिनिटात, आहे ना?
मग तेच करायचं आपल्याला.
काय?
तू उतरवायचं सगळं त्याच्यात.
दम शब्द अर्थ काय? दमचा अर्थ काय?
दम म्हणजे काय? वाफ.
वाफ का?
वाफ बाहेर नाही गेली पाहिजे.
त्याला दम म्हणायचं का?
हा.
अच्छा, हे बघा, बिर्याणी रेडी झालेली.
परत 2 मिनिट तूप टाकलंय म्हणलं.
चालेल चालेल, 2 मिनिट ठेवा अजून. आता काय जाईन बाबा बाहेर.
आता नाही ना.
त्याची रणजित सगळी तयारी करतोय, आहे ना रणजित? हे टेबल टेबल लावलेले आहेत आम्ही. हे सगळं पार्टीचं नियोजन आहे. कसं नाव झळकतंय, हॉटेल जगदंबा.
ब जगदंब आहे, ब बा नाही, ब आहे.
हा.
ब आहे, ब.
हे जगदंब, हॉटेल जगदंब.
हा.
पण आपण काना घेतोच पण ते असं होतं, प्रॉब्लेम तो आहे.
हा.
सगळ्यांना आता त्यांच्या प्लेटमध्ये सर्व करेल.
आधी कोणाची प्लेट घेऊ?
कोणाची बी घेते, सगळ्याला सगळं. प्लेट रेडी करतोय.
आणि आमचं एका बाजूला बिग बॉस चाललेलं आहे इथं. इथं तुम्ही अंकिताला बघू शकता. इथं आम्ही सूरज चव्हाणचे सगळे फॅन आहेत. तुम्ही कोणाचे फॅन आहेत? आता सूरज चव्हाण सेफ झालाय, जस्ट आपण चेक केलंय.
एक पीस सूरज, सूरज म्हणतोय रणजित, एक उधर लगा. उठा, एक प्लेट है ये, उधर उनको लगा ना.
उनको दे ना, उठा के दे. अरे, देण्याचं काम चाललंय. हा, प्लेट देण्याचं काम चाललंय. या काजल, दी त्यांना पटापटा.
असा असतो बर्थडे? असा असतो भाऊ?
हा, बर्थडे येस. कसा असतो केक?
केक कुठे?
आता खाल्ला आणि कापला.
काय खरं नाही.
आणा हो केक, ती केक केक आणा ना, त्या फ्रीजमधून केक आणा ना. दुपारीच कापून केक. या आमच्या प्लेट रेडी झाल्यात.
बस.
पोळा असेल तर त्या बैलांना तरी ओवाळतात थोडंफार, त्यांना ते दिवा दाखवतात,
हा.
पोळ्या करते त्यांच्यासाठी.
पुरणपोळी करते त्यांच्यासाठी.
बिर्याणी घेतली मग.
आम्ही नाही ना खाणार पण.
केक खाऊ. Yellow cake.
Cake कोणी खाणार?
केक खाल्लाय आम्ही दुपारी.
तुम्ही खात खात आले काय?
नाही, आम्हीच खाल्लाय. मी तर लय खाल्लाय. येस.
चालू करून चालू केलंय.
हा, डबल डबल केक आहे.
केक कुठे आहे अर्धा यातला?
अर्धा तिकडे एक आहे ना.
म्हणजे कट करून आणलाय का तुम्ही?
तुम्ही डबल केक आणलाय, दुसरा बी मस्त आहे. ज्याला खायची त्याने पोटभर खा. दे भाऊनला केक देऊन चाल. इतकाच दे तुकडा, इतका तुकडा दे ना.
केक नको.
अरे, तसं नाही.
आता नाही, आता नाही, केक सारखं नाही राहिलेला आता.
नाही, आता पुढं भारी आहे ना. बरं बरं, आता चालू करा. आता मी पण बसतो. आता आम्ही सगळ्यांनी घेऊन झालेलं आहे आणि आमची अजिबात वाट बघितली नाही एवढ्या माणसाने. खाऊन झालं थोडं थोडं आणि मीठ कमी सांगत आहेत का?
मीठ कमी का सांगत होते भाऊ?
बंटी अजून वाढतोय तोपर्यंत त्यांना.
अजून लिंबू यायचे, थांबा, संपून जाईल तोपर्यंत.
होय, तुम्ही करा चालू. कसं वाटतंय बघा एकदा टेस्ट.
मस्त टेस्ट आहे.
काजलने दही आणून दिलेलं आहे. अजून काय आणून दिले? लिंबू आणलं का तू?
ते काय लिंबू घेऊन दुसरं माणूस आलं.
अच्छा, वरून येतंय.
ते काय वरून येते लिंबू घेऊन.
बरं बरं, तुम्हाला काय कमी जास्त बघा त्यात.
नाही, काय नाही सगळं.
कोशिंबीर वगैरे हवी असेल तर ते बनवायला.
काय नको, काय नको.
रणजित कुठे आहे? रणजित कुठे?
कट करून.
रणजित खायगा.